हॅलो एव्हरीवन, मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल. तर मी आज तुमच्यासोबत हेअरस्टाईल आणि असं मेकअप लुक शेअर करणार आहे, तो पण वटपौर्णिमेसाठी. तर तुम्हाला हा पूर्ण लुक कसा क्रिएट केला हे जर बघायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर इथे मी छान फेस क्लीन करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी त्यावरती मॉइश्चरायझर अप्लाय करत आहे. मी हे पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर वापरत आहे, तुम्ही कुठलंही वापरू शकता जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे. तर मॉइश्चरायझर छान अप्लाय केल्यानंतर त्यावरती मी सनस्क्रीन यूज केली आहे, पण त्याची क्लिप घ्यायची विसरलेली आहे. तर इथे छानपैकी मॉइश्चरायझर आणि स्किन केअर आपण करून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यावरती आपण प्रायमर लावणार आहोत, ज्याने आपले ओपन पोर हे सेट होऊन जातील. तर इथे मी इनसाइडचं प्रायमर घेतलेलं आहे, तुम्ही कुठलंही वापरू शकता जसं तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे. तर मी माझ्याकडे इनसाइडचं आहे तर मी ते वापरत आहे. आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे की मी पॉन्ड्सची हे मॉइश्चरायझर वापरलेलं आहे आणि हे इनसाइडची प्रायमर, हे दोघेही छान अप्लाय करून झाल्यानंतर आपला हा स्किन केअरचं रुटीन झालेला आहे. त्यानंतर आपला स्किन केअर छान सेट झालेला आहे आणि त्यानंतर आपण अप्लाय करणार आहोत बीबी क्रीम पॉन्ड्सची. आणि त्यानंतर तुम्ही कुठलीही वापरू शकता. आणि मी ते NYBचं फाउंडेशन घेतलेलं आहे, त्याचे 1 ते 2 ड्रॉप मी त्यावरती मिक्स करून दोन्हीही आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करणार आहे. बीबी क्रीम आणि फाउंडेशन छान सेट करून घेतल्यानंतर आपण कन्सिलर वापरणार आहोत. जिथे जिथे आपले ब्लॅक हेड्स किंवा डार्क स्पॉट दिसत आहेत आपण तिथे ते अप्लाय करायचं आहे, जेणेकरून ते हाईड होऊन जातील. डोळ्याच्या भोवती जास्त चेहरा काळवंडलेला असतो, त्यामुळे तिथे जास्त लावायचं आहे, त्यामुळे आपले डार्क सर्कल हे हाईड होऊन जातात. आणि ते छान अप्लाय करून घेणार आहे मी. त्यानंतर छान आपल्या चेहऱ्याला कन्सील करून घेतल्यानंतर आपण त्या आपला मेकअप हा सेट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला मेकअप हा जास्त आणि लॉंग लास्टिंग राहील. त्यामुळे तर मी इथे NYBचं कॉम्पॅक्ट पावडर वापरत आहे, तुम्ही कुठलंही वापरू शकता.
आणि तुम्हाला जर हे सर्व प्रोडक्ट्स हवे असतील तर मी याची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही तिथे नक्की चेकआउट करा आणि परचेस करायचे असेल तर तिथून नक्की बाय करा. आणि त्यानंतर मी इथे NYBचंच आयशॅडो पॅलेट घेतलेलं आहे आणि ते छान मी आईजवरती अप्लाय करून घेत आहे. इथे माझे ब्रशेस मिळत नसल्यामुळे मी हातानेच अप्लाय करत आहे. तर ते छान अप्लाय करून घेतलेलं आहे. तिथे मी पिंकिश कलर वापरत आहे आणि त्यानंतर आपली लिप लायनर यूज करत आहे आणि छान आता लिपस्टिक लावायची आहे. आवडता पार्ट म्हणजे मी इथे लॅक्मेची 9 to 5 हा शेड वापरत आहे रेड कलरचा, तर तो मी इथे छान लावून घेणार आहे. त्यानंतर आता आयलाइनर लावायचा आहे. इथे मी NYBचा आयलाइनर यूज करत आहे, तर ते छान अप्लाय करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्या आयब्रो फिल करून घ्यायच्या आहेत. आयब्रो छान फिल केल्यानंतर आपला लुक खूप छान दिसतो. आता आपला इथे चेहरा पूर्ण व्हाईट दिसतोय ना, त्यामुळे आपण थोडंसं गालांवरती ब्लश करणार आहोत, ज्याने आपला चेहरा सुंदर आणि उठून दिसेल. तर ते वरच्या बाजूने लावायचं आहे. आपले तिथे हाय पॉइंट दिसत आहे तिथे ब्लश यूज करायचा आहे. तुम्ही काजळ आणि मस्कारा सुद्धा यूज करू शकता, मी सुद्धा केलेला आहे, पण त्याची क्लिप घ्यायची विसरलेली आहे. तर काजळ आणि मस्कारा लावल्यानंतर डोळे खूप छान दिसतात. तर इथे आपला मेकअप हा पूर्ण सेट झालेला आहे. आता माझ्याकडे हे स्विस ब्युटीचं मेकअप फिक्सर आहे, तर ते मी पूर्ण चेहऱ्यावरती अप्लाय करून घेत आहे. त्यामुळे आपला मेकअप लॉंग लास्टिंग आणि फ्रेश दिसतो आणि आपण जो मेकअप केलेला आहे तो पूर्णपणे सेट होतो. डोळे बंद करून कधी पण मेकअप फिक्सर यूज करायचा आहे, जेणेकरून आपल्या डोळ्याला हानी होणार नाही. त्यामुळे 2 मिनिटं थांबायचं आहे. ते थोडंसं स्प्रे सुकल्यानंतर डोळे ओपन करायचे आहेत आणि आपला मेकअप हा खूप छान फ्रेश झालेला दिसतो. त्यानंतर टिकली लावून घ्यायची आहे. तुम्हाला जी टिकली हवी आहे, चंद्रकोर कुठलीही तुम्ही लावू शकता. तर मी इथे सर्कल राऊंडमध्ये लावलेली आहे.
त्यानंतर आता आपला मेकअप छान प्रकारे सेट झालेला आहे. तर आता आपण हेअरस्टाईल बघूया. एकदम साधी सिंपल आणि मला जी आवडते आहे ती खूप लवकर होणारी हेअरस्टाईल आहे. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा, स्वतः करू शकता, अजिबात कोणाची गरज भासत नाही. एकदा दोनदा ट्राय केल्यानंतर आपोआप जमते. त्या अगोदर मी पहिली ज्वेलरी घालून घेते, म्हणजे तो नेकलेस हवा आहे तो मी घालणार आहे. तुम्हाला जे जे दागिने हवे आहेत तुम्ही त्या दिवशी नक्की वेअर करू शकता, त्यामुळे लुक खूप सुंदर दिसतो आणि तुम्ही खूप अट्रॅक्टिव्ह दिसायला लागता. त्यामुळे मी हा नेकलेस घातलेला आहे, तर तो साडीवर छान प्रकारे मॅच होत आहे. त्यावरती इयररिंग्स सुद्धा आहे, तर ते सध्या मी नाही घातलेल्या. जेव्हा तुम्ही रेडी व्हाल तेव्हा तुम्ही इयरिंग्स वगैरे सगळं यूज करू शकता. तुम्हाला जर मराठी लुक हवा असेल तर तुम्ही चंद्रकोर, नथ वगैरे घालून सुद्धा रेडी होऊ शकता. तर मी इथं साधं सिंपल रेडी झालेली आहे.
बघू शकता आपल्या दोन्हीही वेण्या छान प्रकारे रेडी झालेल्या आहेत आणि किती सुंदर दिसत आहेत. अजिबात जास्त वेळ लागत नाही आणि पटापट होऊन जातात. तर तुम्ही अशी हेअरस्टाईल नक्की ट्राय करा, नक्की जमेल. त्यानंतर आता तुम्ही वेणी साडी म्हटल्यावरती गजरा तर येणारच. तर माझ्याकडे सध्या आर्टिफिशियल गजरा आहे. जेव्हा तुम्ही रेडी व्हाल पूर्णपणे तेव्हा तुम्ही मोगऱ्याचा गजरा, अदरवाईज कुठलाही गजरा तुम्ही घेऊ शकता आणि तो छान वेणीमध्ये माळायचा आहे. त्याने लुक फार सुंदर दिसतो आणि तुम्ही सुद्धा खूप उठून दिसता. तर त्या अशा प्रकारे ओपन हेअर्सवरती तुम्ही हा असा गजरा अप्लाय करू शकता. जर तुम्हाला बन बांधायचा असेल तर तुम्ही बनसुद्धा बांधू शकता, पण ही हेअरस्टाईल फार सुंदर दिसते. अशा मोकळ्या केसांवरती गजरा खूप छान उठून दिसतो. तर ही हेअरस्टाईल ह्या वेळेस नक्की ट्राय करा. तर अशा प्रकारे तुम्ही वटपौर्णिमेसाठी असा मेकअप लुक आणि अशी हेअरस्टाईल करू शकता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.